नमस्कार सगळ्यांना. श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये असा प्रसंग येतो, अशी वेळ येते की आपल्याला एखादा मोठा आणि अवघड असा निर्णय घ्यायचा असतो, पण नेमका तो निर्णय कोणता घ्यावा हे आपल्याला समजत नाही. अशा वेळेस आपल्या मनाची अतिशय द्विधा अवस्था होते, मनाची खूप घालमेल होते की निर्णय नेमका काय घ्यावा. आपण जो निर्णय घेऊ त्या निर्णयाने आपल्याला भविष्यात त्रास तर होणार नाही ना, त्याचप्रमाणे या निर्णयामुळे आपल्याला काही नुकसान तर होणार नाही ना, अशी घालमेल आपल्या मनामध्ये सुरू असते. आणि याच द्विधा मनस्थितीमध्ये आपण अडकलेलो असतो. एक मन आपल्याला म्हणतं हो करा, दुसरं मन म्हणतं नाही हे करू नका. अशा वेळेस आपण आपले नातलग, मित्रमंडळी, आप्तेष्ट, आपल्या परिचयातील जे कोणी आपले सोयरे संबंधी असतात आपण त्यांना विचारतो, पण प्रत्येकजण आपापल्या मनाप्रमाणे उत्तर देतो. नेमकं प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळत नाही आणि मनाची जी आपली घालमेल असते, मनाची जी द्विधा मनस्थिती असते ती काही संपत नाही. तर यावरच आपण जर इतर कोणाला प्रश्नांचं उत्तर विचारण्यापेक्षा आपल्या महाराजांना जर प्रश्न विचारलं, जर तुम्ही महाराजांचे भक्त असाल, महाराजांवर तुमची संपूर्ण श्रद्धा, संपूर्ण दृढ विश्वास असेल, तर का नाही आपण आपल्या प्रश्नाचं उत्तर महाराजांना विचारायचं? कुठला निर्णय घ्यायचा, तो निर्णय आपल्यासाठी योग्य आहे की अयोग्य आहे हे महाराजांना का नाही विचारायचं? आता तुम्ही म्हणाल की खरंच महाराज काय उत्तर देणार आहेत का? तर हो, महाराज आपल्या भक्तांना, आपल्या निस्सीम भक्तांना, आपल्यावर श्रद्धा ठेवणाऱ्या प्रत्येक सेवेकऱ्याला उत्तर हे देतात. विश्वास ठेवा, ही माझीच नाही तर भरपूर स्वामी सेवेकऱ्यांना आलेली अनुभूती आहे. तर आता आपण महाराजांना आपला निर्णय कसा विचारायचा किंवा आपल्या प्रश्नाचं उत्तर महाराजांना कसं विचारायचं या संबंधित मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. जर तुम्ही महाराजांवर संपूर्ण श्रद्धा ठेवत असाल आणि तुमचा महाराजांवर पूर्ण विश्वास असेल तर आणि तरच तुम्ही ही सेवा करा किंवा तर आणि तरच तुम्ही या पद्धतीने महाराजांकडून उत्तर मागा. आणि हे निश्चिंत मनात असू द्या की महाराज तुम्हाला जे काही उत्तर देतील ते तुम्हाला जरी तुमच्या मनाच्या जर का विरोधात असेल तरीही काही काळानंतर भविष्यामध्ये ते तुमच्या फायद्याचे असणार आहे. हा जर दृढ विश्वास तुमचा महाराजांवर असेल तरच तुम्ही स्वामी महाराजांना या पद्धतीने प्रश्न विचारा. आता समजा तुमच्यासमोर एक प्रश्न पडला आहे, तुमच्या घरी एखाद्या व्यक्तीचं किंवा मुलांचं लग्न ठरलेलं आहे आणि एखादं स्थळ तुम्हाला आलेलं आहे, पण तुमच्या मनामध्ये शंका येते की हे स्थळ आपल्यासाठी योग्य आहे की अयोग्य आहे, आपण या ठिकाणी आपलं नातं दृढ करावं की करू नये, अशी जर मनाची घालमेल अवस्था झाली तर आपल्याला महाराजांना शरण जाऊन संपूर्णपणे महाराजांवर विश्वास ठेवून त्यांना प्रश्नोत्तरी करायची आहे. या संदर्भातील दाखला हा श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 12 यामध्ये देखील दिलेला आहे की बाळाप्पा हे श्री शंकरांची भक्ती करत होते, परंतु सुंदराबाईंनी त्यांना भक्ती करू नये असे सांगितले आणि महाराजांनी देखील त्यांना महादेवाची भक्ती न करता swamibhakti करायला सांगितले. तर यावर बाळाप्पांना सुंदराबाईंच्या म्हणण्यावरूनच महाराज हे असं आपल्याला करायला सांगता आहेत असे त्यांना वाटले आणि त्यांनी त्यावेळेस त्यांच्या मनाची जी घालमेल अवस्था झाली होती, त्यांच्या मनामध्ये जी शंका निर्माण झाली होती, जी द्विधा मनस्थिती निर्माण झाली होती, त्यासाठी त्यांनी अशा पद्धतीने प्रश्नोत्तरी केली आणि महाराजांना उत्तर विचारले आणि त्यांना अगदी योग्य असे उत्तर मिळाले. तर आपल्याला करायचे काय आहे? आपल्याला एका कागदावर दोन समान भाग होईल अशा दोन चिठ्ठ्या आपल्याला करायचे आहे. कागद हा कोराच असायला हवा. महाराजांपुढे शांत डोळे बंद करून बसायचं आहे. महाराजांचा एक माळ जप अगदी मनोभावाने किंवा 11 माळी जप मनोभावाने श्रद्धेने करायचा आहे आणि त्यांना आपली मनाची घालामेल कोणत्या प्रश्नामुळे झाला आहे, कोणत्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला त्यांच्याकडून हवं आहे हे महाराजांना सांगायचं आहे. दोन चिठ्ठ्या, कोऱ्या कागदाच्या दोन चिठ्ठ्या करून त्या चिठ्ठ्यांवर सर्वप्रथम आपल्याला लाल पेनाने, येथे लाल पेनाचाच वापर करायचा आहे, लाल पेनाने आपल्याला श्री swamisamarth असे लिहून त्या चिठ्ठ्यांवर आपल्याला आपल्या प्रश्नांचे उत्तर दोन उत्तरं लिहायची आहे. त्यातील एक उत्तर हे सकारात्मक उत्तर असेल आणि दुसरं उत्तर नकारात्मक उत्तर असेल. जसं की आपलं काम होईल, आणि काम होणार नाही किंवा हे काम तुम्ही करा किंवा दुसऱ्या चिठ्ठीमध्ये करू नये अशी दोन उत्तरं आपल्याला या चिठ्ठींवर लिहायचं आहे. तत्पूर्वी महाराजांना संपूर्ण मनस्वी मनोभावे शरण जाऊन त्यांचा आपल्याला जप करायचा आहे आणि त्यांना आपला प्रश्न सांगायचा आहे. आता ह्या दोनही चिठ्ठ्या लिहून झाल्यानंतर आपल्याला त्यांचे समान घड्या करायच्या आहे आणि या दोनही घड्या आपल्याला आपल्या घरी जर का महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, त्या फोटोच्या मूर्तीच्या पायाला आपल्याला या दोन्ही चिठ्ठ्यांना स्पर्श करवायचा आहे. त्यांच्या पायाजवळ ह्या चिठ्ठ्या आपल्याला ठेवायच्या आहे आणि शांत चित्ताने डोळे बंद करून पुन्हा आपल्याला महाराजांना आपला प्रश्न सांगून आपल्याला अगदी निस्सीमपणे महाराजांना पूर्णपणे शरण जाऊन एक माळ श्री swamisamarth महाराजांचा जप घ्यायचा आहे. तुम्ही 11 माळी घेतल्या तर अतिउत्तम. आणि जप झाल्यानंतर महाराजांना अगदी नम्रपणे विनंती करायची आहे की तुमची जी द्विधा मनस्थिती आहे त्यातून तुम्हाला काढा आणि तुमच्या प्रश्नाचं योग्य उत्तर तुमच्यासाठी जे योग्य आहे ते महाराजांना देण्याची विनंती करायची आहे. अर्थातच महाराज आपल्याला योग्यच उत्तर देणार आहे. अशा वेळी जर का तुम्हाला मनाच्या विरुद्ध तुम्हाला उत्तर मिळालं तर माझी तर इच्छा ही आहे, मला महाराजांनी हे उत्तर दिलं तरी देखील मला असं महाराजांनी असं सांगितलं तरी मला जे वाटतं मी तेच करील, असं जर तुम्हाला करायचं असेल तर कृपया चिठ्ठ्यांची ही सेवा कधीही करू नका. जर तुम्हाला महाराजांवर संपूर्ण विश्वास असेल तरच ही चिठ्ठ्यांची सेवा करा, कारण भविष्यामध्ये काय होणार आहे हे बघण्याची ताकद, हे बघण्याची कुवत ही आपल्या सामान्य माणसांमध्ये नाही. त्यामुळे स्वामी महाराज आपल्या भक्तांचं भविष्य बघून भविष्यामध्ये त्यांच्यासाठी योग्य काय आहे हाच निर्णय आपल्याला देतात आणि योग्यच आपण आपल्याकडून निर्णय घेतला जातो. त्यामुळे विश्वास ठेवून जर करायची असेल तरच ही सेवा करा, अनन्य ही सेवा करू नका. विश्वास ठेवा की महाराज आपल्याला योग्य आणि योग्यच उत्तर देतात. तर येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth. सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा आणि भगवंतांचं चिंतन जरूर करत राहा.